सांगली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी प्रतिष्ठेच्या आणि अस्तित्वाची असणारी निवडणूक सध्या दिसून आलेली आहे. अशीच सध्या एक निवडणूक होती, ती तासगाव नगरपालिका निवडणूक. तब्बल आठ वर्षानंतर लागलेल्या तासगाव नगरपालिका निवडणुकीमध्ये माजी खासदार संजय काका पाटील यांनी आपला गड शाबूत राखत कोणत्याही पक्षाचा त्यांना पाठिंबा नसताना विकास आघाडी स्थापन करून केवळ कार्यकर्ता हाच माझा पक्ष असे म्हणून निवडणुकीत उतरलेल्या मा माजी खासदार संजय काका पाटील यांच्या शिलेदारांनी महापालिकेवर आपला शिक्कामोर्तब केलेला आहे आणि थेट नगराध्यक्ष पदासह तेरा जागांवर विजय मिळवलेला आहे.